महाराष्ट्राच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांना रक्षाबंधनाच्या विशेष शुभेच्छा. खरं पाहिलं तर महाराष्ट्राच्या तमाम बहिणींना मला मनापासून शुभेच्छा द्यायच्या आहेत, पण आज म्हटलं सुप्रियाताईंशी बोलण्याच्या पहिले त्यांना उदंड आयुष्य लाभो, कारण आज रक्षाबंधन आहे. विचारांच्या विरोधक असू शकतात, पण नातं समजणारा संस्कार आमचा आहे ना. त्यामुळे सुप्रियाताई तुम्हाला खूप मनापासून शुभेच्छा. पण हा विचार करत असताना आज सकाळमध्ये तुम्ही जे बोललात ते मी आज वाचलं. काय म्हणल्या सुप्रियाताई? ताई असं एका ठिकाणी म्हणाल्या की पैसे देऊन नाते निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. ताई, लहानपणापासून तुम्ही सुद्धा ओवाळताना तुमच्या भावांनी तुम्हाला तुम्ही म्हणता तसे पैसे दिले असेल, पण ताई आपल्या संस्कृतीमध्ये त्याला ओवाळणी म्हणतात आणि ओवाळणी घेणं ताई आपला संस्कार आहे. तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बहिणींचा अपमान केलाय सुप्रियाताई. महाराष्ट्रामध्ये भावानी बहिणीला ओवाळणी देणं, बहिणीनी भावाला ओवाळणं हा आपला सामाजिक संस्कार आहे ताई. तुमच्या नावाच्या समोर जेव्हा तुम्ही ताई लावता ना, कमीत कमी तेव्हा तरी तुम्हाला हे कळलं पाहिजे. आणि याच बातमीत तुम्ही असं म्हणता की ईडीची चौकशी, याचा ससेमिरा. ताई तुम्ही खासदार आहात, मागच्या पाच वर्षात पण होता. नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात सगळे डिपार्टमेंट गतिमान झाले, रस्ते झाले, विमानसेवा चांगली झाली, गोरगरिबांना अन्न मिळायला लागलं, सीमेची ताकद वाढली, सगळ्या डिपार्टमेंट इफिशियंटली काम करतात. तर मग तुम्हाला फक्त ईडी हे डिपार्टमेंट इफिशियंटली काम करतं याचा त्रास का होतो? ताई, सरकार जेव्हा पूर्ण गतिमान असतं ना तेव्हा त्याचे सगळे डिपार्टमेंट गतिमान होतात, ईडी सहित.
महाराष्ट्रात चांगल्या रोडवर चालताना जसं तुम्ही रोडचं कौतुक करता तसंच तुम्ही ईडीचंही कौतुक ताई केलं पाहिजे, असं रक्षाबंधनाच्या दिवशी एका भावाची तुमच्याकडनं अपेक्षा आहे. महाराष्ट्रामध्ये तमाम बहिणींनी जे उदंड प्रेम दिलं देणं चालू केलं आहे त्यातनं तुम्ही अस्वस्थ आहात याची मला कल्पना आहे. पण ताई, राजकारणाच्या पलीकडे काही गोष्टी बघण्याचा विचार तुम्ही केला पाहिजे, कारण हा महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा भाग आहे. पण प्रत्येक गोष्ट राजकारण्यांच्या चष्म्यातून बघण्याची सवय झालेली आहे. तुम्ही म्हणता सोयीप्रमाणे नाती ही भाजपची संस्कृती. भाजपची संस्कृती तुम्ही तुम्ही नका सांगू ताई. आसेतु हिमाचल एका विचाराने काम करणारा राजकीय पक्ष आहे. सत्तेसाठी कोणाच्या पाठीत खंजीर खुपसण्याचा संस्कार असलेला पक्ष नाही आहे ताई. काश्मीरच्या सीमेवर सुद्धा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता तुम्हाला तिथल्या समाजावर प्रेम करणारा दिसतो, तसाच तो कन्याकुमारीच्या एका बूथवर सुद्धा तेवढ्याच निष्ठेने आणि प्रेमाने काम करतो. साडेतीन चार पाच सहा जिल्ह्यापुरता मर्यादित पक्ष नाही ताई. त्यामुळे भाजपची संस्कृती विराट अफाट विचाराच्या आधारावरची आहे. आजच्या रक्षाबंधनाच्या दिवशी आपण सुद्धा आपल्या पक्षामध्ये अशा प्रकारचा संस्कार आणि संस्कृती विकसित करावी अशी छोटीशी इच्छा तुम्हाला तुमच्याकडनं व्यक्त करतो. आणि ताई, काळजी घ्या. महाराष्ट्रातल्या तमाम बहिणींची इच्छा वेगळी आणि तुमची इच्छा वेगळी. महाराष्ट्राच्या तमाम लाडक्या बहिणींनी ज्या प्रकारे प्रतिसाद, प्रेम, जिव्हाळा, ओलावा देवाभाऊंच्या प्रती दाखवलाय, सरकारच्या प्रती दाखवलाय, त्यातनं तुम्ही येत्या निवडणुकीसाठी अस्वस्थ झालात हे लक्षात येत आहे. पण ताई, हे पैसे नाही आहे हो, ही ओवाळणी आहे. आणि हे समजण्यासाठी उंबरठ्याच्या आत आणि उंबरठ्याच्या बाहेर हा एक संस्कार आहे, समजून घ्यावं लागतं. सुप्रियाताई सुळे, तुम्हाला पुनश्च रक्षाबंधनाच्या मनापासून शुभेच्छा देतो.